प्रेम म्हणजे काय एका शब्दात जर कोणी विचारलं, सांगता येईल? नाही सांगता येत. तसंच मित्र म्हणजे काय हे जर विचारलं तर मला नाही वाटत की शब्द असतील, नाही आहे. पण असे एक कवी आहेत ज्यांनी एका वाक्यामध्ये मित्र म्हणजे काय याची कन्सेप्टच क्लिअर करून टाकली. मित्र म्हणजे वनव्यामध्ये गारव्यासारखा. स्पष्ट क्लिअर झालं आहे. मित्र म्हणजे वनव्यामध्ये गारव्यासारखा. असेच माझे मित्र आहेत, माझ्यातच उठणारे बसणारे. एवढे काही ज्ञानी ब्रह्मज्ञानी नाही आहे, येडेच, जेवढी मी तेवढे ते. त्यांच्या शेजारी बसा, एखादी अशी प्रॉब्लेम सांगा की त्यांना म्हणायचं मला याच्यावर प्रॉब्लेम सॉल्युशन नाही मिळत आहे. एवढं इन्स्पिरेशन देतील, एवढे इन्स्पिरेशनल थॉट्स सांगतील, त्यांच्या आयुष्याची वाट लागलेली असेल ना, तुम्हाला म्हणजे एवढं ब्रह्मज्ञान देतील की तुम्ही विचार करसाल की माझ्यासोबत उठणारं बसणारं याच्या सगळ्या प्रॉब्लेम मला माहिती, हा याच्या प्रॉब्लेम सोडून माझ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन देतोय, याच्या कानाखाली वाजवू की माझ्या कानाखाली वाजवू, असा विचार होतो कधी कधी मनामध्ये. पण हक्काची जागा मित्र, मित्राची जागा कुणीच घेऊ शकत नाही. मित्र म्हणजे प्युअरली मित्र. आता की काही अशा गोष्टी आहेत की भरपूर ठिकाणी प्युअर मैत्री राहिलेली नाही आहे. मैत्रीण तिचा मित्र म्हणतात लोक की यांच्यामध्ये प्युअर मैत्रीण असेल, काहीतरी आहे, पण नाही. जिथे एक लेडीज दुसऱ्या लेडीजसोबत प्रॉब्लेम शेअर नाही करू शकत, ती बिनधास्तपणे एका मित्रासोबत तिच्या प्रॉब्लेम शेअर करू शकते. एवढं पवित्र नातं आजही आहे. बोलण्याचा उद्देश फक्त एकच की मित्र म्हणजे मित्र, त्याची जागा कुणीही घेऊ शकत नाही. त्यामुळेच त्या कवींना म्हणजे धन्यवाद द्यावा असं वाटतोय की त्यांनी एका वाक्यामध्ये, म्हणजे शब्द नाही आहे बोलायला, त्यांनी एवढी कन्सेप्ट क्लिअर केली आहे की एवढं म्हणजे एका वाक्यामध्ये सांगून टाकले, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वनव्या मध्ये गारव्या सारखा.